शहापूरमध्ये गणपती विसर्जनावेळी 3 तरुण भारंगी नदीत वाहून गेले. शहापूरमध्ये गणेश विसर्जन सोहळ्याला गालबोट लागले आहे. या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली आहे. आसनगाव येथील भारंगी नदीमध्ये गणपती विसर्जन करत असताना 3 तरुण पाण्यात बुडून बेपत्ता झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आसनगावमधील मुंडेवाडी येथील जय गणेश मंडळाचे सदस्य असलेले कुलदीप जाखेरे वयवर्ष 32, दत्तू लोटे वयवर्ष 30 आणि प्रतीक मुंडे वयवर्ष 23 हे तरुण गणपती विसर्जनासाठी भारंगी नदीत उतरले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते तिघेही बुडू लागले. त्यांच्यासोबत असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी त्यांना वाचवण्यासाठी आरडाओरड केली, पण काही कळायच्या आतच तिघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन, जीवरक्षक टीम आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. बेपत्ता झालेल्या तरुणांचा शोध घेण्यासाठी पाण्यात बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. मात्र परिसरात सुरू असलेला जोरदार पाऊस आणि अंधारामुळे शोधकार्यात अडथळे येत आहेत. या घटनेने मुंडेवाडी आणि परिसरातील गावांवर शोककळा पसरली आहे. तरुणांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला असून संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. या दुर्दैवी घटनेने गणेश विसर्जन सोहळ्याच्या उत्साहावर विरजण पडले आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की पाण्याचा अंदाज न घेता नदी किंवा तलावात उतरू नये आणि विसर्जनाच्या वेळी योग्य ती खबरदारी घ्यावी. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Asangaon, Shahapur.